भाऊ, काल आ, आता संपूर्ण देशभरामध्ये अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा पडसाद उमटत आहेत, निषेध व्यक्त केला जात आहे, काय सांगाल?
अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये संसदेमध्ये बोलत असताना की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणे ही एक फॅशन झाली अशा पद्धतीचं वक्तव्य केल्याने संपूर्ण भारत देशामध्ये बाबासाहेबांवरती प्रेम करणारे लोक नाराज झालेले आहेत आणि त्याच्यामुळे अमित शहा यांच्या विरोधामध्ये लोक प्रतिक्रिया द्यायला लागलेले आहेत, त्यांचा निषेध करायला लागलेले आहेत. साहजिक त्यांनी माफी मागितली पाहिजे अशी त्यांची लोकांची भूमिका आहे.
अ, परंतु याच वक्तव्याचा निषेध करण्यासाठी गुवाहाटीमध्ये जे काही कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते त्यामधील अ, एक दोन कार्यकर्त्यांचा मृत्यू झालेला आहे गुवाहाटीमध्ये आणि दुसऱ्या एका राज्यामध्ये मृत्यू झालेला आहे, काय सांगाल?
त्याचा अर्थ देशामध्ये सध्या जंगल राज सुरू आहे, लोकशाही जिवंत आहे असं म्हणता येत नाही. लोकशाही जर जिवंत असेल तर आंदोलन करणाऱ्याला कुठल्याही पद्धतीची दडपशाही झाली नाही पाहिजे. लोकशाहीच्या राजवटीमध्ये आंदोलन करणे हा प्रत्येकाचा हक्क आहे आणि तो हक्क डावलला जातोय किंवा आंदोलन दडपल्या जातंय, आंदोलन करण्याचे करणाऱ्याचे प्राण घेतले जातात. ही गोष्ट अत्यंत धोकादायक आहे.
भाऊ, कुठेतरी आता पाहिलं तर जे भीमा कोरेगाव आहे, भीमा कोरेगावला दोनशे वर्ष पूर्ण झाले शौर्य दिनाला, त्यावेळेस त्या ठिकाणी सुद्धा एक मोठा घातपात झाला. त्या अनुषंगाने आता संविधानाला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत.
बरोबर बरोबर.
कुठेतरी हा त्याच अनुषंगाने देशामध्ये अराजकता माजवण्याचा प्रयत्न दिसून येतो.
नाही, गंमत अशी आहे की देशामध्ये शांतता, सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था राखण्याची पूर्ण जबाबदारी केंद्र सरकारची असते, केंद्राच्या गृह खात्याची असते आणि गृह खात्याचे मंत्री अमित शहा आहेत. आणि मग अमित शहा साहेबच जर लोकांमध्ये उद्रेक होईल असं वक्तव्य महामानवाचा अपमान करून करत असतील तर मग देश शांत कसा राहणार, हा प्रश्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, महाराष्ट्रामधलं इलेक्शन असेल, हरियाणामधलं इलेक्शन असेल, या इलेक्शनच्या मुद्द्यावरती सर्व जनता आणि सर्व पक्ष भूमिका मांडतायत की E V M मशीनमध्ये घोटाळे झालेले आहेत, त्याच्यामुळे E V M मशीनवरचा विश्वास सर्वसामान्य जनतेचा उडालेला आहे. त्याच्यामुळे E V एमच्या विरोधात जनता बोलत असताना जनतेचं किंवा विरोधी पक्षांचं जे लक्ष आहे ते लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी मी म्हणेल अशा पद्धतीचे, जसे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे संविधानाच्या प्रतीवरून त्या परभणीमध्ये जो जी दंगल झाली तो सुद्धा त्यातलाच एक प्रकार आहे काय. आणि संसदेमध्ये जे अमित शहा साहेबांनी मत व्यक्त केलेलं आहे ते सुद्धा E V M पासून लोकांचं मत दुसऱ्या बाजूला नेणे हेच त्यांचं धोरण आणि लक्ष दिसत आहे. त्याच्यामुळे लोक ज्या मुद्द्याला घेऊन आवाज उठवतात तोपर्यंतच भाजपची आत्तापर्यंतची सवय आहे की एक एक निषेध करण्याची गोष्ट उपस्थित केली असताना त्याच्यावरती लोक आवाज उठवत असताना, निषेध करत असताना दुसरी निषेधार्थ गोष्ट ताबडतोब ते करतात आणि लोकांचं मत डायव्हर्ट करतात. आज ज्वलंत प्रश्न E V M मशीनचा आहे असं मला वाटतं.